आता निघायची तयार आहे फार जल्दी जल्दी जायचं हो. भावा तो फार असा तयारी करायला लागला तिकडे आईची ती भावाची.
हा नाही, आपल्या सावकार जाणार, टाइमपास होईल तरी का नाही.
हो भावा, हो का? Let's go public, आज जा रे.
ओ ड्रायव्हर हे.
<laughs>
एक तासात आरामात.
सेठ आमचा समजी यायचं सगळं एक तास आरामसे पोहोचेल सगळं तो.
पण आम्ही एक तासात नाही पोहोचू असा,
आम्ही एक तास नाही, आम्ही 2 तास तरी लावून जात जव्हारला.
आम्ही 2 तास लावून
मग रस्त्यात भेटू आता. हा भावा गाडी चालवतोय मस्त. किती टाइम होईल तर पाहू मग तिकडं रस्त्यात. विक्रमगडला पोहोचल्या, दाखवता विक्रमगड कसा आहे तो आमचा तालुका.
आणि लोकांना समजेल.
पोरी पण भेटेल तिकडे, नाही असं नाही, लवकरच समजेल काय आज नाईट शोला काय मजा राहील काय नाही येणार.
हो हा,
बघू मग. बाकीच्या इथं पाहिलाच असेल जे विक्रमगडचा आहे, कसा नाही कसा नाही काय ते विक्रमगड पाहत आहो.
कसं आहे कसं नाही ते
इथं पोलीस मामा राहत पण आता पाहू काय धज काय कर्ज का आज नसतील का आता सुट्टी आहे तर 26 जानेवारीची. पहा मग विक्रमगड कसा आहे.
अपेक्षा नसेल.
हा ना, बँका पण बंद असतील रविवार आहे तर 26 जानेवारी पण आज ना, त्याच्यामुळे बँका बंद असतील.
हा,
तसं आज विक्रमगडचा बाजार उद्या राहतो बुधवारी, पण आज मंगळवार, आज रविवार. पहा मग विक्रमगड कोणी पाहिला नसेल काय, जे विक्रमगडला राहत तिथं विक्रमगड रोजचेच पाहत. विक्रमगड म्हणजे इकडे या विक्रमगडचे जे तालुक्यात आहेत ते तिकडे जव्हारचा घाट पण दाखवत आहे नंतर तुम्हाला. हा ड्रायव्हर आमचा. पोरी बिरी आम्हाला काय नको होणार बाबा, पोरींच्या मागे लागत नाही आता.
आम्ही पोरीच्या मागे लागत नाही, लय संस्कारी झालोय,
हा ना, जसे आलाय पोरी समोरच्या पाहाल तर पहा, दाखवत आहे तुम्हाला मी.
तरी पण आम्ही मागे लागत नाही, आम्ही बघतो खाली.
तरी पण मागे लागत नाही आज कशा बघतो खाली डोलं दिलाय त्यांना तर काय कराय.
<laughs> डोळे दिलेत म्हणून मुलीला बघतो.
हा ना, बाजार तर तुम्हाला दाखवत आहे एंडवर आहे. इकडे पोरी पण पहा आज म्हणजे फार. हा पोरी पोरी म्हणजे असतीलच ना आज 26 जानेवारी, रविवार असला तर काय झाला.
पण कसं 26 जानेवारी आहे म्हणून येतात आज मुली.
यो हा <laughs> यो कासा रोड इकडून विक्रमगड आला तर इकडून जा कधी कासा रोड विक्रमगड आला का टाकलं जेवलं ना का लेफ्ट मारायचा. पोरी फार हा दाखवत आहे तुम्हाला पोरी समोरून किती येतात त्या बघा.
समोरून किती येतात बघा, आणि शाळा सुटलेली आहे म्हणून येतात.
समोरून तर फार येतात पहा तुम्ही. आज रोड वाटा होतो काय नाही.
हलूच जा लाग कारण पोसे तर फार नका. हे या काय नाचाय, हे आवाज नाही. कोणा चाक नाचा नाचा ते त्यांना आवाज नाही गेला. ते गाडी फक्त बस कुणाल म्युझिकलची की गाडी तशी आहे ना, कुणाल शेटने आमचे बनवेल गुजरात टाईप, त्याच्यामुळे गाडीलाच सगळे पाहत.
हा.
पोरी आम्हाला नाही पाहत ना, उलट गाडीला पाहत. असं आता काय पोरींच्या पण.
समोरून लुकच भारी आहे.
हा ना, समोरून लुकच भारी आहे.
एकदम मस्त नजारा भारी आहे.
हा ना. मग काय.
ओ.
देख भावा कैसा कर रहा है पोरींला पाहू ना ओ. तर चला आता मग जव्हारच्या तिकडे भेटू. जव्हारचा घाट दाखवत आहे, तुम्ही पाहिलं आहे का नाही पाहिलं तर, पण जव्हारचा घाट दाखवत आहे तुम्हाला नंतरला. तर हे जव्हारचा घाट. इकडे गाड्या फार एक एक. ला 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 ला. भावा फार ते गाडीचं चालवणार नाही, टू व्हीलर घेतलाय त्याही त्याहीच चालवा असा. आणि आम्हाला पोरा फार विचारत जव्हारला गोड बघता, आम्हाला जव्हारला वाढ असेल का दाभोसे रोडला 2 किलोमीटर गोडर ऑर्डर असा होता सांगेल आम्हाला फक्त बस, दुसरा काय नाही.
आणि आम्ही फक्त रस्त्याला चाललोय.
आम्ही फक्त रस्त्यालाच जातो जव्हारचा घाट पाहत. जव्हारच्या घाटात आम्ही तर हिंडू येईल फार, पण आता काय करू. ऑर्डर तिकडं उडदाची डाल फार फेमस आहे काय फा.
हो ना.
फायनली जव्हारमध्ये आता पोहोचलोय. बघा, जव्हारचा पोस्टर बघा तुम्ही. जव्हारमध्ये एंट्री केली आताच, बघू कुठे जायचंय कुठे नाही. हे भावाचा फ्रेंड.
हा, वडोली.
यो कीबोर्डिस्ट आमचा मस्त, म्हणजे मयूर म्युझिकल. अरे मलाच नाही माहीत या मयूर म्युझिकलचा कीबोर्डिस्ट म्हणजे आमच्या जात हे तो अदल. भावा फ्रेंडशिप इथं आहे इथं. भावा, भावा काहीतरी घे का काय मित्राकडशी. <laughs> हा हा हा, ओ my God, काय ते आमच्या गाडी, त्याच्यावर कल्पेश बाय वरता आहे, सामान लोडेड आहे. थंडा यो हो भाऊ मित्राची थंडा घेतलाय तर थंडा पिऊ रात करून दाखव. तो सा थंडाचा ग्लास मारत काय दारू चाटवलंय असा. हे आमचं कीबोर्डिस्ट कल्पेश बाय आणि मयूर. अर्धा तर यांनीच पेला असा, यांनीच ओळा हड नाही पाहिजे पाय लगे लागला तर पाय. तो माझा खाली झाला तसा टाकायला गेला याच्यात आता. भावाचे मित्राची तर थंडा पिला धाब्यावर आणि आता जव्हारमध्ये आलोय. इथं उरूस पडतो इथं नरवा इथं उरूस पडत आता उरूस पडत तो जव्हारा एका पब्लिक ही गाड्या पण अशा आहेत एक एक नुसत्या जुना मोठा तुम्हाला दाखवा इकडे गाड्या कशा दाखवा तुम्हाला. आम्ही पोहोच गए हे, म्हणजे लग्नात तर पोहोचलोच आम्ही आता, आत्ताच पोहोचलोय. हे पाय कसं मांडव.
पहिला उतरवू ना, तिथे साईडला ठेवू ना.
तो आमचा महेश तिकडच्या येत आहे. आद्या भाई, यो आद्या आमच्या फार कधी देईल सकाळीच, काय करायचं माहित नाही. यो महेश भाई.
तर हाय पब्लिक, कशी काय, बरी ना?
यो सकाळीच देईल इकडे पब्लिक नाही जेवायचं.
आम्ही सकाळी दिलं इकडं.
जेवाय.
अरे, रस्ताच विसरेल अर्धे आम्ही.
इकडे भाई आमचं पाहू आता सेटअप कुठं काय कुठं बसून आहे. तो तो नित्या भाई वरत काय करत आहे तर.
तर पब्लिक, तुम्हाला कुठे दिसलो तर हातबीत करायचा.
31 तारखेला मग भोपळीत आहो ना रे?
हा.
31 तारखेला भोपोली.
31 तारखेला भोपोलीमध्ये येतो.
भोपोली म्हणजे येतो, म्हणजे तिथेच वाजवायला. पाहू, सामान उतरत आहे, भेटू.
ए,
काका गाव हिंडला.
काका गाव हिंडून ना भारी पाय थंड एवढा हड नाही पाहिजे असा.
ते त्याच्यात लावून द्या.
त्या हड कसा यो तो भावा काय पण बोलत असा. खेळतोय भाई, लागला तिकडे सामान उतरवा आहे.
लागेल पण आवाज
आवाज इकडे जायला.
परत आवाज मागेल ना.
असं बरोबर आहे.
पाय ना त्या सेटअपचा नियोजन करता काय कुठे काय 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 रात्रीचं काय भेटत आहे नाही त्याचा विचार करतो.
विचार कर.
भावा, तू गाडी फार वाटत रात्री आमच्या घरी सांगत होती ते दिवस भाडा घेऊन बाय सामान उतरायचे बघा तसं ठेवतो, उतराचा सामान भेटू. एवढा रग करतो नाही हो. यो सामान उतरवा, सामान उतरवा सामान. महेश त्यावर रग करतो, तू काय सर करतो सेलिटी बिलिटी लागला इकडे. भावा पाय गपचूप फिटवतो शांत.
यो फार वजन आहे यो.
तर उचलताना येताना मी पण भाई हे पाय ह्यो भावा ह्यो तर फारच नाही असा. म्हणजे अर्ध्या काय ते आध्या चलते, आध्या काय करतो तिकडे थंडा पियास आहे माझा थोडासा. जेवण पाहिजे होतो महेश. टाटा भावा, पण भावा जास्तीच गेलेला आहे. सब कुछ के पास क्या है मालूम नहीं, सब कुछ है. भावा तर बिजीच आहे ते आज. हे लोग कैसे हो? ठीक बा? अरे ओढी कशी खाय?
दे रे चप्पल.
मागे कुठं रे?
बार.
जव्हार.
नाही, मसडा जर कीबोर्ड नाही तरी पे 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 करून दाखव बस.
यस भाई, देख हमारा कैसा बजा है.
आज.
पुढच्या वर्षी कीबोर्ड is new.
New keyboard कुणालचा MJ चॉक्स नाही वाटत आहे पण.
नाही, हे वाजवायला गेलता का मग चुकतो.
त्याला जास्तीच पैशाची लागले एवढ.
बाटली रे.
सेटअप बिटअप जोडून ठेवलाय रेडी. आद्या काय देवादेव खेळायला गेलं तर कसं वाटला?
हॅलो गाईज, तर देवादेवी खेळवाय गेलो.
काय मग पब्लिक कशी काय?
ना
31 तारखेला इजा.
तर गेलो देवा कराय.
त्यांचा तर भांडणात नुसती.
तर मी स्टॅमिना ठेवेल होता जरा मूच, तर ते एकच टप्पा घेतला, सांगा जा सांगा आता तर काय करू मग, स्टॅमिना नुसताच घालवला.
घालवला काय?
हा स्टॅमिना नुसता म्हणजे
बहुत मजा आएगा आज नाइट शो में, बहुत मजा आएगा.
वाजवायचा स्टॅमिना ठेवला होता म्हणजे का तीन चार टप्पा तर हवंच असा.
काय रे बरोबर काय देता भाई? आज बहुत मजा आएगा ये देख.
आज मजा
हाँ ये बहुत टीम है और ये बहुत चुकता है कीबोर्डिस्ट. अरे कोणाला कोणता पसंत आला त्यातला घ्यायचा ना पियाचा. दहावाला हा यो यो कोणता तो गिना का कोण माहित नाही. यो इथं गिना साईडला हॅपी फार पोयऱ्या हा इकडं काय करायचा. चला मग नंतर ला भेटू. लागलं लागलं काय काय करा.
भाई तर मी
ए ये.
भावाचं सेल्फी दिस एक बस घे घे लवकर घे.
थोडं. ए इकडे ये थोडं अजून.
कोण बाबा?
थांब काय तो सेल्फी काढत होतो, सेल्फी काढत होतो सेल्फी.
तुम्ही जेवून घ्या.
हा तर काय थंडा बिंडा काय तर
हा ठीक आहे ठीक आहे, जेवत आहे.
अजून एक एक अजून एक
थंड आणू.
हे आहे का नाही दुसरा काय?
एक एक एक.
आता बाकी मला नाही माहित. मी माळकरी आहे. माझी
हा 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 ठीक आहे
हो त्या
स्वादीत काही देत नाही ते लोक आणि मला ते बाकीचे लोक ना, मी तिकडून गेलो तर पिणारे आहेत, तिकडून गेलो का तिकडून पळत आहे आणि इकडून आलो तर तिकडून पळत आहे.
<laughs> ठीक आहे.
पाहिजे तशी तर ती पण देईल तुम्हाला.
येतो तर ब्लॉग लेट करणार घ्यायचे काय ते ते दादाला विचारा, दादाला ते घाला.
हाय गाईज, हे पाय तिथे मी ब्लॉग घालत नाही. ये तर पिया पण मागत पाहिलीस पार्टनर येणार आहे त्याची मुले भावाचं, नाही तर नाही कोण पेत.
हा ते मग
मोठं माणूस, मोठं माणूस,
हाय गाईज ना, आज नाईट शो खूप डेंजर होणार आहे.
मोठे माणूस.
भाई काय झालाय?
दादाला पाठवा. मोठे माणूस, ए मोठे माणूस.
जेवाय सांगत जाया सांगत
जेवायचं जा सांगत पण काय सांगशी थंडा पण नाही विचारेल मिळेल, पण थंडा होणार आहे तर कसा जेवशी रे,
भाई जेवायचं सांगत जाय सांगायचं आहे. हा असा तर माझा तर जाय पण आहे.
तोंडात होणार जायचा जेवण. आम्ही फक्त मिलिंडा पेव, दुसरा काहीच नाही पेत.
काय काला पेता हे मिरिंडा दिला तर पेता.
ते मागचा आहे ना तो लय बेकार आहे.
ते आम्ही थम्सअपच पेव, दुसरा काय नाही.
तो मिरंडा घेऊन आहे तो लय बेकार आहे.
भावा.
तर आपण मिला था ते सगळा.
भाई, आता 4 वाजले आहेत.
आता बंद करून जाव. 4 वाजलाय ना. यो ऋतिक ना, यो कुठं बसला तर काय तुझा एखादे बसला तर.
मी रातची येतील.
तो लास्ट एक गाणं मारला.
लास्टचा एक गाणं.
हाताला येणं गवतीत ना.
तिकडं महेश लागलाय पेट्रोल का काय तर माहित नाही काय करतो.
गाणं मारला.
इथं यार पब्लिक तर होता, पण काय करशी. यो कीबोर्ड आलाय तो सेट पडला होता. यो आमचा सेटअप चारच वेस्ट टाकेल होता आज. सारख्या खोला घ्या द्या ट्रस्ट तुझ्या. चला मग पुढच्या ऑर्डरला भेटू 31 तारखेला. Bye bye.
तर भाई, 21 तारखेला भोपलला या.
भोपोलीत या नाचायला मग.
या इकडे तर फार आडूसुडे होतो, सकाळी मी तर आलेलो होतो.
<laughs> चला मग 31 तारखेला बाय बाय. आता सामान खोलतो आणि घरात जातो, झोपतो.